लोककलम न्यूज, आवाज लोकशाहीचा.
म्हणे
अं, बाबा, कसं आहे वातावरण तुम्हाला तुमच्यासाठी कसं वाटतं?
आज सकाळपासून मी विविध मतदान केंद्राला भेट देतोय आणि काँग्रेस महाविकास आघाडीसाठी अत्यंत चांगलं वातावरण आहे. एक मी अनुभवतोय की तरुण खूप जोशपूर्ण वातावरणामध्ये तरुणांना बदल हवा आहे. एकूणच सांगलीच्या जनतेला आता बदल हवा आहे हे लक्षात येते. वारं हे बदलाचं आहे, त्यामुळं निश्चितपणानं माझा विजय नक्की आहे. परंतु मतदारांना मी विनंती करणार आहे की आता अजून साधारणतया एक अडीच तास हे मतदान संपाला राहिलेले आहेत आणि अजूनही मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे. कार्यकर्त्यांना विनंती करेन की आपण आपल्या भागातील वॉर्डातील जास्तीत जास्त माणसं मतदान केंद्रापर्यंत पोचवा आणि त्यामध्ये निश्चितच आपला विजय होईल एवढी खात्री या ठिकाणी व्यक्त करतो.
बंडखोर उमेदवार जयश्रीताई पाटील यांचा काही परिणाम होईल असं वाटतंय का?
आता ते तेवीस तारखेला निकालामध्येच दिसेल.